News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. नगर जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ. News 24 घडामोडीच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. बलात्कारी माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्या अडचणीत वाढ. माजी आमदार मुरकुटे यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी. श्रीरामपूरचे माजी आमदार, अशोक साखर कारखान्याचे अध्यक्ष, अशोक बँकेचे संस्थापक भानुदास मुरकुटे यांच्यावर राहुरी पोलीस ठाण्यात बलात्काराचा गुन्हा दाखल झाला असून चावट आमदार भानुदास मुरकुटे यांनी महिलेला बळजबरी करत तिच्यावर वेळोवेळी बलात्कार केला असल्याचे पीडित महिलेने फिर्यादीत म्हटले आहे. तर घटनेचे गांभीर्य लक्षात घेत राहुरी पोलिसांनी लिंग पिसाट भानुदास मुरकुटे यांना काल मध्यरात्री त्यांच्या राहत्या घरातून अटक केली होती. तर मुरकुटे यांना आज राहुरी न्यायालयात ए.के. शिंदे कोर्टासमोर आज दुपारी हजर करण्यात आले. आरोपी भानुदास मुरकुटे यांच्या वतीने ॲडव्होकेट महेश तवले यांनी न्यायालयासमोर जोरदार युक्तिवाद करत आमचे पक्षकार भानुदास मुरकुटे यांचा या प्रकरणाशी काहीही संबंध नसून केवळ राजकीय दबावापोटी बेकायदेशीर आमच्या पक्षकाराला अटक केली आहे. तसेच पोलिसांनी रात्रीच्या वेळी भानुदास मुरकुटे यांना अटक करताना कोणत्या प्रकरणात अटक करत आहेत ते सांगितले नाही. ॲडव्होकेट महेश तवले यांनी ए.के. शिंदे न्यायालयासमोर सुप्रीम कोर्टाचे काही निकाल दाखवत मुरकुटे यांना झालेली अटक बेकायदेशीर असल्याचं म्हटलंय. सरकारी वकील आणि आरोपींचे वकिलांचे म्हणणे ऐकून घेत न्यायालय ए.के. शिंदे यांनी आज रात्री 9 वाजता 2 दिवसांची म्हणजेच गुरुवारपर्यंत माजी आमदार मुरकुटे यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास राहुरी पोलीस करत आहेत.
माझ्याकडे काल दिनांक 7/10/2024 रोजी एका महिलेने तक्रार दिली की आरोपी यांनी वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी, नगर जिल्ह्यातल्या काही ठिकाणी आणि मुंबई, दिल्ली येथे लैंगिक अत्याचार केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करून सदर आरोपी यांना काल रात्री 1 वाजून 35 मिनिटांनी श्रीरामपूर येथून अटक केलेलं आहे.
ब्युरो रिपोर्ट, news 24 घडामोडी, Ahilyanagar.